या व्हिडिओमधून आपण असे रहस्य उलगडणार आहोत, प्रेम, आत्मा आणि मन यावरून. एखाद्या स्त्रीची आठवण तुम्हाला दिवस रात्र सतावते, पण मित्रांनो ती एका स्त्रीची आठवण असेल तर त्या व्यक्तीशी तुमचं मन जोडलेलं असतं. मित्रांनो, आठवण येणं ही सामान्य गोष्ट आहे. म्हणजेच आपल्याला जेव्हा वेगवेगळ्या व्यक्तींची आठवण येते हे सामान्य आहे, पण आपल्याला एकाच व्यक्तीची आठवण जर दिवस रात्र येत असेल, मित्रांनो जेव्हा तिच्या आठवणी तुम्हाला येतात तेव्हा तुम्ही रडू नका, याउलट तुम्ही आनंदी राहा, हसा. यामुळे नाही की तुम्हाला तुम ती तुमच्या जवळ नाही, यामुळे यासाठी की तुम्ही तिच्यावरती खरं प्रेम केलं, तुम्ही भाग्यशाली आहात, तुम्हाला या प्रेमाची जाणीव झाली आहे आणि तुम्ही अशा आत्म्याशी जोडले गेले आहात ज्या आत्म्याने तुम्हाला काही क्षणासाठी तरी रोशन केलं, आनंदी बनवलं. जर एखादी स्त्री तुमच्याशी बोलत नाही तरी पण तिची आठवण तुम्हाला दिवस रात्र येते आणि ती एवढी येते की तुम्हाला झोप लागत नाही. मित्रांनो, हा संकेत सांगतो अजूनही काही अपूर्ण आहे. हा संकेत फक्त तुमच्याच आत्मा नाही तर त्या व्यक्तीच्या आत्म्याशी जोडला गेलेला आहे. आध्यात्मिक रूपानुसार पाहिलं तर ती स्त्री पण तुम्हाला आठवण काढत आहे आणि तुमच्या दोघांचे आत्मे एकमेकांशी संपर्क करतायत. याला सायलेंट कलेक्ट कनेक्शन म्हणतात. तर ही आठवणी ब्रह्मांडाचा संकेत असू शकते. जेव्हा आठवणी तुम्हाला समाधान देतील तेव्हा तुम्ही हसता. तर मित्रांनो, आठवणी जेव्हा तुम्हाला परेशान करतात ना तेव्हा ही काही साधारण अनुभूती नाही. याचं कारण तुमच्या दोघांमध्ये काहीतरी अपूर्ण राहिलं आहे, जे बोललं गेलं नाही, समजून घेतलं गेलं नाही. ती स्त्री तुमच्या आत्म्याशी काहीतरी बोलू इच्छित आहे. जेव्हा त्या स्त्रीची उपस्थिती तिच्या समोर नसण्याने पण तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिसत असेल, कोणत्याही वातावरणात, कोणत्याही सुगंधात, कोणत्याही गोष्टींमध्ये जर तिची आठवण तुम्हाला येत असेल किंवा ती स्त्री तुम्हाला दिसत असेल तर हा संकेत हेच सांगतो की त्या स्त्रीने पण कधी तुमच्यावरती प्रेम केलं, तुम्हाला आपलंसं मानलं होतं. मित्रांनो, कधी कधी एखाद्या नात्यामध्ये आपल्याला त्या काचं उत्तर मिळालेलं नसतं, म्हणून देखील समोरची व्यक्तीची आठवण आठवणीची तीव्रता एवढी आपल्याला जाणवते की सतत तिचे विचार आपल्या मनात घुसमसत घुसमटत राहतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हाला विनंती.